अंबड MIDC चुंचाळे पोलीस चौकीचे पोलीस नाईक समाधान चव्हाण यांना गुप्त माहितीच्या आधारे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं गरवारे फाटा, मुंबई आग्रा हायवे, अंबड, नाशिक या ठिकाणी सापळा लावला असता दिनांक 29 मेला पहाटे 2:55 वाजता एक संशयित आयशर ट्रक मिळून आला. नमूद आयशर ट्रकची पाहणी केली असता त्यामध्ये महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित केलेली सुगंधित तंबाखू मिळून आली. सदरबाबत अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी PS Patil यांना माहिती दिली असता त्यांनी सदर मुद्देमालाची पाहणी करून एकूण 15,12,000 रुपये किमतीचा मिराज किर कोकिल छाप तंबाखूचे एकूण 180 बॉक्स, प्रत्येकी बॉक्समध्ये 42 पाऊच दोन पंचांसमक्ष पंचनामा करून ताब्यात घेतले. तसेच महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित केलेली सुगंधित तंबाखूच्या विक्रीसाठी वाहतूक करणारा इसम सीताराम रुमजा मकवाणी, बबलू धनसिंग मकवाणी यांना ताब्यात घेण्यात आले. अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी PS Patil यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि अंमलदार पोलीस नाईक समाधान चव्हाण, पोलीस शिपाई जनार्दन ढाकणे, पोलीस शिपाई अनिल कुऱ्हाडे, किरण सोनवणे, श्रीहरी बिराजदार, सुरेश जाधव, दिनेश नेहे, अर्जुन कांदळकर, हेमंत आहेर यांनी केली आहे. प्रतिनिधी राजेंद्र दोंदे, maharashtra samachar, नवीन नाशिक.